श्री स्वामी समर्थ. जय शंकर. नमस्कार मित्रांनो, आज पौष शुद्ध द्वितीया, द्वितीय पूर्ण दत्त अवतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज जन्मतिथी, यांचा जन्मोत्सव. गुरु महाराजांचा म्हणजे नृसिंह सरस्वती देवांचा जन्म विदर्भातील कारंजा लाड या गावामध्ये झाला होता. आजही गुरु महाराजांच्या जन्माची खोली 700 वर्षांनंतरही आपल्याला बघायला मिळते. ती खोली आजही जतन करून ठेवली आहे. आणि गुरु महाराजांचा जन्म ज्या खोलीत झाला तिथे अतिशय दिव्य अशी हकीकत घडली होती. गुरु महाराजांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा गुरु महाराज फक्त ओंकाराचं उच्चारण करत असत. वयाच्या 8व्या वर्षापर्यंत गुरु महाराज फक्त मुखातनं ओमचाच उच्चार करत असत. त्यानंतर मौंजीबंधन झाल्यानंतर गुरु महाराज चतुर्वेद म्हणायला लागले. कधीही गुरु महाराज कुणाकडे शिकले नाही, तर गुरु महाराजांकडे कारंजातील मोठे मोठे विद्वान मंडळी वेदांचं अध्ययन करायला यायला लागले. वयाच्या 8व्या वर्षानंतर गुरु महाराजांनी संन्यास आश्रम धारण करायला आपल्या घराचा त्याग केला. आणि गृहत्याग करताना आईला जेव्हा दुःख झालं तेव्हा गुरु महाराजांनी एका भिंतीला भस्म लावलं आणि आईला सांगितलं की जेव्हा कधी माझी तुला आठवण येईल तेव्हा या भिंतीमध्ये माझं स्मरण कर, तेव्हा मी जिथे कुठे असेल या भिंतीतनं तुला दिसेल आणि तुझ्याशी संवाद साधेल. तर ही भिंतही आज आपल्याला कारंजाला घुड्यांच्या वाड्यामध्ये म्हणजे जिथे जन्मस्थान आहे तिथे बघायला मिळते. तसेच आज कारंजाला गुरुमंदिर, जिथे गुरु महाराजांची अष्टवर्षीय बटुमूर्ती अतिशय गोंडस आणि अतिशय पवित्र अशी बटुमूर्ती बघायला मिळते, तर ते गुरुमंदिरही अतिशय सुंदर, अतिशय पवित्र दत्तस्थान म्हणून आज प्रसिद्ध आहे. तर आपणही कारंजाला जाऊन या दिव्य स्थानाचे दर्शन घ्या आणि गुरुचरणी नतमस्तक व्हा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.